असं म्हणतात की माणसाचा पुनर्जन्म होत असतो, तो कोणत्याही व्यक्तीच्या किंवा प्राण्याच्या जन्माला येऊ शकतो, पण सायन्स मात्र असं काही मान्य करत नाही. आता अशी एक घटना घडली आहे की ज्यामुळे लोक पुनर्जन्माची चर्चा करू लागलेत. काय घडली आहे ही घटना नेमकी पाहूया. त्याआधी तुम्ही Bindhast Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चंद्रपूरमध्ये एक घटना घडलेली आहे ज्यामध्ये वृद्ध महिलेचा मृत्यू झाला आणि तिच्या अंत्ययात्रेला एक वानर तिथं आलं. हे वानर अंत्यविधी होईपर्यंत सोबत होतं, त्यामुळे गावात चर्चा रंगलेली आहे. वरोरा तालुक्यातील टेंभुर्णा नजीक असलेल्या पिंपळगाव मारुती येथील विजय मारुती धवणे यांच्या मातोश्री अनुसया मारुती धवणे यांचं काल बुधवारी 29 जानेवारी रोजी वयाच्या 75व्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालं. आईचं निधन झाल्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. दुपारी सगळे नातेवाईक जमा झाले. अनुसया यांच्या अंत्यविधीची देखील तयारी सुरू झाली. अनुसया यांचं पार्थिव स्मशानभूमीत नेत असताना साक्षात हनुमानाचे रूप समजले जाणारे वानर त्यांच्या घरी अनुसया यांच्या पार्थिवाला न्याहाळून त्यांना नमस्कार केला. हे वानर स्मशानभूमीपर्यंत पोहोचलं. सगळ्यांना वाटलं आता हे वानर तिथून निघून जाईल, पण त्या वानरानं मृतदेहाच्या जवळ बसून बांगड्या फोडल्या, डोक्यावरील पदर काढला, मृतदेहाला चक्क मिठी मारून डोळ्यावरील चष्मा काढला. तसंच अग्निसंस्कार होईपर्यंत वानर स्मशानभूमीत उपस्थित राहिलं. त्यानंतर ते नातेवाईकांसोबत त्यांच्या घरापर्यंत आलं आणि नंतर निघून गेलं. तसंच नातेवाईक जेव्हा अनुसया यांच्या अस्थी घेण्यासाठी स्मशानभूमीत गेले तेव्हा पुन्हा हे वानर तिथं उपस्थित होतं आणि अस्थी उचलताना सुद्धा ते तिथं आलं. जेव्हा नातेवाईक अस्थी घेऊन घरी आले तेव्हाही हे वानर सोबत आलं. त्यानंतर ते वानर तिथून निघून गेलं. अनुसया यांचे पती मारुती धवणे यांचं 20 वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्यांच्या पतीचं नाव मारुती धवणे होतं. काल अनुसया यांच्या अंत्यविधीच्या वेळी बजरंग बलीचे रूप समजले जाणारे वानर मृत्यूनंतर त्यांना भेटायला येणं हा योगायोग की चमत्कार असा प्रश्न सर्वांनाच पडला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय.